कोकणात उन्हाळ्याची चाहूल लागली की मातीच्या कणाकणात एक वेगळीच ऊर्जा संचारते. आंब्याला मोहर फुटू लागतो, वाऱ्यात खारट गंध मिसळतो आणि गावागावात एकच चर्चा सुरू होते, शिमगा कधी? शिमगा हा फक्त सण नाहीये, तो कोकणचा विश्वास आहे. तो पिढ्यानपिढ्यांचा विश्वास आहे. तो देव, माणूस आणि निसर्ग यांच्यातला नात्याचा सोहळा आहे. जुने जाणकार सांगतात, शिमग्याची परंपरा शेकडो वर्षापूर्वीची आहे, जेव्हा कोकणातील लोकांचे जीवन पूर्णपणे शेती, जंगल आणि समुद्र यावर अवलंबून होते. निसर्गावरच सगळं चालायचं. चांगला पाऊस पडावा, पीक भरपूर यावं, गावकर कोणतंही संकट येऊ नये यासाठी देवाची कृपा हवीच. म्हणूनच होलीच्या अग्नीत फक्त लाकूड जाळत नसे, तर त्या अग्नीत वाईट विचार, दुःख, भीती आणि संकटांचाही होम केला जायचा. शिमगा म्हणजे नव्या सुरुवातीचा संकल्प. गाव सजायला लागतं, मनं सजायला लागतात. शिमग्याच्या आठवडाभर आधीच गावात लगबग सुरू होते. घराघरात झाडलोट होतो, अंगण स्वच्छ केलं जातं, दारावर रांगोळी काढल्या जातात. आई स्वयंपाकघरात खास पदार्थाची तयारी करते. पुरणपोळी, घावणं, नारळाच्या वड्या, तांदळाच्या पिठाचे पदार्थ. आजी सांगते, या दिवसात भांडण नाही, रुसावा नाही. शिमग्याला देव रुसतो आणि म्हणूनच गावात एक वेगळा संयम दिसतो. होलीचा दिवस उजाडतो. सायंकाळ होताच गावच्या वेशीवर किंवा चौकात होली उभारली जाते. सुकलेली झाडं, काटक्या, नारळाच्या सोल्या, आंब्याची लाकडं सगळं जमवून मोठी होली रचली जाते. गावचा मानकरी येतो, देवाचं नाव घेतो, नारळ फोडला जातो आणि क्षणात अग्नी पेटतो. त्या ज्वालांमध्ये लोक पाहतात आपली भीती जळताना, आपली दुःख वितळताना. काही जण होलीभोवती प्रदक्षिणा घालतात, काही हात जोडून उभे राहतात, काही मनातल्या मनात नवस बोलतात. कोकणात शिमग्याची खरी मजा सुरू होते होलीच्या रात्री. ढोल ताशांचा पहिला नाद ऐकू येतो आणि संपूर्ण गाव जागं होतं. पालखी सजवली जाते, ग्रामदेवतेची मूर्ती किंवा प्रतीक त्यात ठेवली जाते. ही फक्त मिरवणूक नसते, तो देवाचा गावदर्शनाचा प्रवास असतो. पालखी गावच्या प्रत्येक वाडीत जाते, प्रत्येक घरासमोर थांबते. घरची स्त्री ओवाळते, नारळ, फूल अर्पण करते. देवाला सांगते, आमच्या घरावर कृपा ठेव. ढोल, ताशे, फुगडी आणि जागर. पालखी पुढे सरकते आणि मागे संपूर्ण गाव चालतं. ढोलाचा नाद छातीत घुसतो, ताशाचा आवाज रक्तात भिनतो. तरुण फुगडी घालतात, कोणी उड्या मारतो, कोणी मुखवटे घालून नाचतो. हे सगळं पाहताना असं वाटतं, आज कोण गरीब नाही, कोण श्रीमंत नाही, सगळे फक्त गावकरी आहेत. परंपरा जपणारे खेळ आणि रूढी. काही गावात अजूनही जुने खेळ खेळले जातात. हुलकावणी, झिम्मा, सोंगाड्या. कुठे पुरुष स्त्रियांचे सोंग घेतात, कुठे विनोद, टोमणे, सामाजिक सत्य मोकळेपणाने मांडले जातात. शिमगा हा एकमेव सण आहे जिथे समाज स्वतःवर हसतो आणि तरीही अधिक एकत्र येतो. श्रद्धा अंधविश्वास नव्हे तर विश्वास. कोकणातील माणूस म्हणतो, शिमग्याला देव रागावला तर वर्ष खराब जातं. म्हणूनच शिमग्यात नियम पाळले जातात.
अपमान टाळले जातात, परंपरा मोडल्या जात नाही. ही श्रद्धा अंध नाहीये, ती नात्यांची आहे, ती अनुभवांची आहे. आजकाल बदललाय, मोबाईल आलेत, डीजे आलेत, शहराची हवा कोकणात शिरली आहे, पण तरीही होलीचा अग्नी तोच आहे, पालखीचा मान तोच आहे, देवावरचा विश्वास तोच आहे. कारण कोकण जाणतो, परंपरा जपल्या नाही तर ओळख हरवते. शिमगा संपतो, होलीची राख थंड होते, गाव पुन्हा रोजच्या जगण्यात जातं, पण मनात एक समाधान राहतं: आपण आपल्या मुलांना भेटून आलो. शिमगा म्हणजे फक्त सण नाहीये, तो कोकणचं हृदय आहे आणि जोपर्यंत हे हृदय धडधडतंय, तोपर्यंत कोकण जिवंत आहे.